आता आम्ही सिटी सेंटर मॉलला आलेलो आहे. आता बघतो शॉप्स. होमटाऊनला पण जायचं आहे. आता आम्ही होमटाऊनला आलेलो आहे. खूप छान छान आयडिया येतात तिथे येऊन, आपल्याला काय करायचं आहे घरामध्ये वगैरे. आणि तिकडे माझ्या मागे आहे kitchen, modular kitchen चं. आणि या साईडला बेड वगैरे आहे. ते तुम्हाला दाखवले. एक मस्त छान छान बेड आहे. आपलं palak dal त्याच्यात ॲड करून घेतो.
You are my warm place. You are my mad strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste. Welcome back to my channel Deep's World. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही? तर I hope बरेच असणार. तर आत्ता वाजले आहेत 12 आणि माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. तर आज कसं मला खिचडीच टाकायची आहे. तर मग आता थोड्या वेळाने बाहेर जायचं आहे, आम्हाला काम आहे. आता तुम्हाला माहितीच आहे आमचं घराचं काय काय इंटेरियर वगैरे ते डिझाईन चालू आहे. तर बाहेर जायचं आहे कामासाठीच. तर मग आल्यावरच मी टाकणार आहे खिचडी नुसती. आणि कियाराला जेवण दिलं इतक्यात. तर आता थोड्या वेळाने निघू. आता इतकं ऊन आहे बाहेर ना, खूपच ऊन आहे. तर उन्हाळा लागलाच आहे समजायचा. तर तेच, तर मी इथे असं घातलेलं आहे जीन्स टॉप. उन्हाळ्यात जीन्स टॉपच, म्हणजे हे दुसरं असं मोठे ड्रेस वगैरे घालून काही खूपच गरम होतं. तर तेच, तर चला आता बोलते नंतर. तर कियाराला पण रेडी केलेलं आहे. आता आम्ही सगळं आवरलं आणि विहान स्कूलला गेलेला आहे. तर त्याला आज मस्त पराठेच दिले होते आणि तो काही 3:30-4लाच येतो. तोपर्यंत आम्ही येऊन लागू घरी. तर लवकरच येऊ म्हणजे. तर मग खाल्लेलं आहे थोडं थोडं. तर मग आता खिचडीच टाकणार किंवा बाहेर काहीतरी खाऊन घेणार. तर तेच, चला बोलते नंतर. तर बाहेर खूपच ऊन आहे, बघू शकता.
आणि आंबे पण इतके आलेले आहेत ना मस्त झाडांना, तुम्हाला दाखवेल मी एक दिवस. इतकं ऊन आहे बाहेर, तर उन्हाळा लागलाच आहे आता समजायचा. तर आता सगळं सनस्क्रीन वगैरे सगळे लोशन आणावं लागतील. तर बघू शकता खूपच ऊन आहे. चला, तर इथे कियाराला असं घालून दिलेलं आहे. तर तिचे केस विंचरले तरी ते तसेच होऊन राहतात. हो ना किया, इकडे बघ, हाय कर, हाय म्हण, हाय म्हण ना. तर तेच तिला एकदम पॅक बांधूनच न्यावं लागतं गाडीवर, इथे राहतच नाही आजीकडे तिच्या, तर म्हणून. तर इथे माझे प्लांट पण इतके छान दिसत आहे. आणि आता मस्त एक झेड प्लांटला हे नवीन पान फुटलंय, बघू शकता इथे एकदम मस्त. आणि इकडून पण एक नवीन आहे, तर हे नवीन आहे एकदम, तर खूपच छान दिसते, मस्त ग्रो होतंय. आणि ते कुंडीमध्ये म्हणजे त्याचीच कुंडी आहे, आता ही कुंडी काढून याच्यात मला ट्रान्सफर करायचं आहे. तर त्याच्यासाठी माती पण आणायची, लाल जी याच्यातली असते ना नर्सरीमधली ती लाल, तर तीच माती आणून लावायचं आहे याच्यामध्येच. हे पण याच्यामध्ये डायरेक्ट लावायचं आहे. बाकी ते लावलेलं आहे मॉन्स्टेरा प्लांट, तर ते डायरेक्ट लावलेले आहे. आणि ते मोठं आहे ना बिग मॉन्स्टेरा प्लांट, तर ते मोठ्या कुंडीत ट्रान्सफर करायचे, कारण ती कुंडी त्याला छोटी पडते, तर त्याच्यामुळे. तर आता हे कसं ग्रो होतं एकदम मस्त. आता नवीन पान आलं म्हटलं आता याच्यात लावून देऊ, तर याच्यात लावेल. तर एक दिवस माती आणेल तेव्हा लावेलच. आणि ही तर किती छान दिसते मनी प्लांट. माझं बाहेरचं मनी प्लांट आहे ना, ते जॅकने पूर्ण खाऊन टाकलं. बाहेरचे झाडं सगळे, खालचे खालचे झाडं आहे ना छोटे छोटे, सगळे खाऊन टाकले. आणि मनी प्लांट पण खाऊन टाकलं. तर आता हे आहे, तर हे मस्त मी याच्यात ग्रो करेल मस्त छान. नंतर मग मोठ्या कुंडीमध्येच ट्रान्सफर करेल. आता सध्या त्याच्यातच आहे, मस्त ताजसारखं दिसतंय, बघू शकता एकदम. तर उन्हाळ्यात असे ग्रीन प्लांट घरामध्ये इतके छान वाटतात ना, तर लावले पाहिजे. आणि मोस्ट म्हणजे हे आपलं स्नेक प्लांट आहे ना, ते तर लावलंच पाहिजे, त्याला काही केअर करावं लागत नाही, काहीच नाही. तर खूप छान प्लांट आहे. म्हणजे एकदम आपल्याला पाणी 8 दिवसांनी दिलं दिलं तरी ते अशी पानं वाळत नाही, तसले तसेच राहतात. तर हे इंडोर प्लांट्स जे मी लावलेले ते लावलेच पाहिजे, खूपच छान दिसतात. घरामध्ये कुठे पण कॉर्नरला वगैरे तुम्ही ठेवू शकता, जिथे थोडंसं सनलाईट येतो ना तिथे. आणि हे स्नेक प्लांट आहे ना, त्याला सनलाईटने नसला तरी ते मस्त ग्रो होतात, ते छान होतात ग्रो. तर चला आता मस्त दिसतंय आणि उन्हाळ्यात असं छान वाटतं बघण्यासाठी इथे विंडोमध्ये. तर चला आता बोलते नंतर. खूपच ऊन आहे आज, तर माझ्या मागे बघू शकता इतकं ऊन आहे ना आज. तर चला आता टू व्हीलरवरच जावं लागेल, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण कानाकोपऱ्यात जावं लागतं. तर मोठी गाडी एकदम लांब लावावं लागते आणि इतकं पायी पायी जावं लागतं, त्याच्यामुळे मग छोटीच गाडी परवडते, डायरेक्ट दुकानाच्या इथे उतरता येतं. तर ते आंबे पण इतके आलेले आहेत, तुम्हाला दाखवेल मी नंतर. आणि ते आहे कियारा, कियारा इकडे बघ, कियाराला असं एकदम पॅक करून दिलेलं आहे. चला बोलते नंतर.
तर इथे आम्ही अर्बन लॅडरला आलो होतो. तर तिथे काही बघितलं, पण तिथे एवढं काही खास वाटलं नाही. तर चला आता होमटाऊनला जाऊ.
किया यारा इकडे बघ. आता आम्ही सिटी सेंटर मॉलला आलेलो आहे. आता बघतो शॉप्स, होमटाऊनला पण जायचं आहे, तर दाखवते तुम्हाला.
तर इथे कियाराची चालली मस्ती. तर तेच आता वरती जाते, तिला खूप आवडतं मॉलला वगैरे इकडे आलं का खूप मस्त चालते, पण तिला बाहेर असं आवडत नाही. तर आता तेच होम टाउन आता वरती ना, मग तसेच वरती चाललोय आता तिथे बघू. तिथे तर मला सगळं आवडतं, म्हणजे सगळ्या वस्तू छान राहतात, चांगल्या क्वालिटीच्या, सोफा वगैरे, बेड, नंतर सगळ्याच म्हणजे गोष्टी मला आवडतात. तिथे मॉड्युलर kitchen पण इथे छान असतात.
तर आता आम्ही मस्त होमटाऊनला आलेलो आहे. आता बघतो, इथे बघू शकता होमटाऊन.
तर इथे बघू शकता कियारा बसली चेअर किती छान आहे. तर तेच होम टाउनला आलं की आयडिया येतात आपल्याला की आपण काय केलं पाहिजे आपल्या घरामध्ये. बेड, आता आम्हाला bed set पण करायचं आहे, पण वॉर्डरोब, बेड, साईड टेबल, नंतर ड्रेसिंग टेबल वगैरे तेच आता बघत होतो. तर ह्या ठिकाणी सगळे बेड्स, नंतर वॉर्डरोब वगैरे आहेत, पण मला एवढे खास काही वाटले नाही. तर म्हटलं कस्टमाइज करूनच घ्यावं लागतील. तर असे मला वुडन टाईप नाही पाहिजे, मला थोडंसं फोम वगैरे असं लावलेलं पाहिजे. तर इथे मी बघू शकता kitchen, modular kitchen बघण्यासाठी आले. तर इथे मला ते OTG ठेवलेलं आहे ना, ते खूपच आवडला, तर तेच बघत होती. तर खूप छान आहे, म्हणजे मला असं ह्या प्रकारे असं बसवायचं आहे. तर किती मस्त आहे बघू शकता. चला
आता आम्ही होमटाऊनला आलेलो आहे. खूप छान छान आयडिया येतात इथे येऊन, आपल्याला काय करायचं आहे घरामध्ये वगैरे. आणि तिकडे माझ्या मागे आहे kitchen, मॉड्युलर किचनचं, आणि ह्या साईडला बेड वगैरे आहे, ते तुम्हाला दाखवले. मस्त छान छान बेड आहे आणि ते सगळे शू रॅक्स वगैरे ठेवलेले आहेत इथे. तर आम्ही शू रॅक घेतलेले आहे इथूनच, नाही अर्बन लॅडरचं शू रॅक आहे आमचं. तर ह्याच क्वालिटीमध्ये जसं आता हे आहे ना, त्याच क्वालिटीमध्ये आम्ही अर्बन लॅडरचं मोठं घेतलेलं आहे. आणि हे सिंगल बेड्स आहे वाटतं, गाद्या आहे.
तर इथे मस्त बिन बॅग्स ठेवलेले आहे, म्हणजे आपल्याला आयडिया येतात, तर इथं आल्याला कळतं की काय करावं. आणि इथे पण छान शू रॅक आहे. तर इथे लेदर लावलेलं आहे याच्यावर मस्त. तर बघतो आता kitchen, modular kitchen तर फिक्स झालेलं आहे आमचं की काय करायचं ते. आणि इकडे आहे सगळ्या गाद्या, म्हणजे आपल्याला कोणती गादी वगैरे करायची ते. आणि हे तर खूपच छान आहे, तर बघू शकता हे शू रॅक व्हाईट कलरमध्ये आणि इथे काही ठेवायला मस्त आहे, छान आहे. तर मला तर खूपच आवडलेलं आहे. चला आता तुम्हाला kitchen, modular kitchen दाखवते चला. तर इथे आम्ही आता kitchen बघितले, तर बघू शकतो खूपच छान आहे डिझाईन्स मॉड्युलर किचनमध्ये. तर मला तर आवडलेलं आहे. आम्ही आता बघू सिलेक्ट करू, इथूनच करायचं आहे आम्हाला होम टाऊनमधून. आणि ते एक ॲक्रेलिकमध्ये आहे हे, तर हे एक ॲक्रेलिकमध्ये आहे, तर हे पण मला आवडलेलं आहे. आणि असं पण करायचं आहे मला, OTG plus oven पण लावायचं आहे, म्हणजे हे ओव्हन आहे नाही OTG आहे आणि मायक्रोवेव्ह पण लावायचं आहे, तर दोन्ही एक साईडला लावणार आहे. तर असं आहे मस्त छान. तर बघू आता जेव्हा डिझाईन सिलेक्ट करू, आता उद्या मेजरमेंटसाठी येतील ते, आणि मग त्याच्यानंतर आम्ही ठरवू कोणतं लावायचं, ॲक्रेलिक लावायचं की हे असं लावायचं लॅमिनेट. तर तेच खूप छान आहे, मला तर डिझाईन्स खूप आवडले. आणि असं आयलंड kitchen याला म्हणतात, असं आयलंड किचनसुद्धा बनवायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये, आमच्या किचनमध्ये. तर हे आहे. नंतर इथे मस्त वॉर्डरोब आहे स्लायडिंगचे, आणि इथे आपण चॉईस करू शकतो लॅमिनेट. तर बघू शकता किचनसाठी. आणि हे मस्त वॉर्डरोब आहे, बघू शकता हे स्लायडिंग. तर असं आहे. चला बोलते नंतर. बघ इकडे कियारा, हाय बोल, हाय. तर असं आहे होम टाउन पूर्ण शोरूम.
तर आम्ही आलो 7 म्हणजे 7, 7:30 वाजून गेले, कारण 2-3 ठिकाणं फिरलो. नंतर होम टाउन वगैरे तुम्ही बघितलं असेल, होम टाउनला गेलो, तिथंच भरपूर वेळ होऊन गेला होता. तर मग आणि नंतर इकडे सोपा मॉल वगैरे असे 2-3 शॉप बघितले. तर आम्हाला 6, 6:30 वाजून गेले, 7:30ला घरी आलो. तर आता वाजले आहे 7:45. तर स्वयंपाकाची तयारी करते. तर मी आज मस्त palak dal बनवणार आहे आणि भात आणि पोळ्या, ते एवढं आहे. मस्त पालकाची भाजी टाकून डाळ बनवणार. तर तेच आता स्वयंपाकाला पटापट लागते. तुम्हाला क्विक मी दाखवेल कशी बनवते palak dal. तर चला, आणि आज उशीरच होऊन गेला, लवकर येणार होतो पण दमली पण नाही, म्हटलं जाऊ दे आता पालक डाळच करू भाजी करण्यापेक्षा. तर चला पटकन स्वयंपाकाला लागते आणि मग बोलते. चला, मस्त palak dal करण्याचा प्लॅन आहे. आणि इथे आहे तुरीची डाळ, तर ती भिजत ठेवली होती, म्हणजे थोडीशी पाणी टाकून तर भिजलेली आहे. तर आता मी काय करते, कुकरमध्ये मस्त palak dal टाकून त्याच्यामध्ये हळद आणि थोडीशी चिंच आणि जिरे थोडेसे टाकून मस्त शिजून घेणार, तीन शिट्ट्या करून घेणार आणि त्याच्यानंतर मग फोडणी देईल. तर ते तुम्हाला नंतर दाखवतेच. आणि आता एका साईडला पोळ्या पण करून घेते आता आणि भात पण करून घेते. तर इथे आहे आमचा विहान. केलं का पेपर प्लेटचं तुझं? तर तेच आता करते पटापट स्वयंपाक. तर तुम्हाला दाखवते मी फोडणी कशी देते वगैरे, म्हणजे डाळ कशी झाली ती शिजून वगैरे, palak dal. तर खूप छान ऑप्शन आहे, म्हणजे पालक आणली तर आपण नुसती पालक करून पालक नुसती छान नाही लागत, नुसती त्याच्यामध्ये म्हणजे असंच सिंपल भाजी छान नाही लागत, तर ती डाळीमध्ये ॲड करून तुम्ही मस्त करू शकता भाजी, म्हणजे इतकी छान लागते. जसं आपण काय म्हणतो सरसो का साग वगैरे तशा त्याच पद्धतीने लागते, खूपच छान लागते. तर आज मस्त तोच प्लॅन आहे मस्त palak dal करण्याचा. आणि पालक आपण उडदाच्या डाळीत पण करू शकतो, नंतर मुगाच्या डाळीत करू शकतो, नंतर मसूरच्या डाळीत करू शकतो. तर मी आज करते मस्त तुरीच्या डाळीमध्ये, तर तुम्हाला दाखवते. चला, तर इथे मी कुकरमध्ये मस्त पालक टाकून घेतलेला आहे, भरपूर सारा पालक आणि डाळ अर्धी वाटी असेल डाळ, तर आता तेच टाकते.
3 व्हिसल्स घेऊन घेते. चला आता मी पूर्ण सगळी तयारी करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. पीठ पण मळून ठेवलेलं आहे. इथे घेतलेला आहे भरपूर सारा लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 4-5 आणि लाल तिखट पण टाकायचं आहे. तर आता याचं मस्त कुटून वाटण करणार आहे छान. तर लसूण आणि हिरव्या मिरच्या कुटून घ्यायच्या. त्याच्यानंतर फोडणीला तेल टाकायचं, जिरे मोहरी आपण जसं वरण करतो तसंच करायचं, फक्त लाल तिखट आणि हळद टाकायची अजून थोडीशी, आणि मस्त आपलं वरण उकळून छान मस्त तयार होतं. तर आता इथे मी तयार करून घेते वाटण पटापट. तर असं मी कुटून घेतलेलं आहे. तर आता हे पण तयार आहे. आता फक्त वरण शिजलं की डायरेक्ट फोडणी देणार. आणि आता भात झालाच आहे, आता पोळ्या करून घेते पटापट. चला तर इथे मस्त डाळ शिजलेली आहे. आता चमच्याने किंवा तुमच्याकडे हे असेल काय म्हणता रवी वगैरे, त्याच्याने तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा पोटॅटो मॅशर असेल त्याच्याने. तर मी चमच्यानेच करून घेते. तर चला आता पटकन हे करून घेते आणि मग फोडणी देते. चला इथे वरण मस्त मी मॅश करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता. आणि जास्त तुमची डाळ नाही टाकायची, पालकचं प्रमाण जास्त ठेवायचं. तर आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यात आपल्याला टाकायचे आहे जिरे. फुल गॅस करते. भरपूर सारा कढीपत्ता. तर इथे जिरे मस्त फुललेले आहे. आता आपण टाकू मोहरी आणि हिंग असेल तर हिंग पण टाका, कारण माझं संपलंय ना म्हणून मी काही टाकत नाही. मी इथे जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि आता कढीपत्ता टाकेल. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण. तर इथे मस्त मिक्स करून घ्यायचं. इथे मस्त छान झालेले फ्राय. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे लाल तिखट थोडंसं आणि थोडीशी हळद, बस एवढंच टाकायचं. नंतर मस्त मिक्स करायचं असं छानपैकी आणि आपलं palak dal त्याच्यात ॲड करून घ्यायचं.
तर इथे मस्त आपली palak dal मस्त फोडणी दिलेली आहे आणि मी पाणी त्यात ॲड नाही करणार, तेवढंच पाणी ठेवणार आहे जेवढं मी शिजण्यासाठी टाकलेलं होतं ना तेवढंच. आणि त्याच्यात मस्त मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. आता मस्त बॉईल होऊ देऊ 10-1 मिनिट आणि मग आपली palak dal रेडी होते. तर तुम्हाला दाखवते मी नंतर. चला इथे बघू शकता बॉईल झालेली, म्हणजे बॉईल होते एकदम मस्त. तर अशा प्रकारे आपण palak dal मस्त करू शकतो आणि खूप छान लागते पोळीसोबत किंवा मग रोटी नान तुम्ही खात असाल तर त्याच्यासोबत, भाकरीसोबत एवढी खास नाही लागत म्हणून भाकरी नाही केल्या, पोळ्याच केल्या, तर त्याच्यासोबत खूपच छान. किंवा आपलं बासमती राईस, आता मी इथे बासमती राईस टाकला होता, तर बघू शकता इथे मस्त झालेला आहे. पोळ्या पण झाल्या, आता हे पण झालं. चला आता जे आहे palak dal, तर तेच आता तुम्ही बघितलं असेल स्वयंपाक झालेला आहे माझा, मस्त palak dal पण रेडी आहे. आणि आईंनी जेवण दिलं होतं विहानला, मग त्याचं झालेलंच होतं. तर तुम्ही बघितलं असेल की याला पण खूप फिरवलं, मग आता तिला पण भूक लागली, तिला आता जेवण देणार, त्याच्यानंतर आम्ही जेवणार. तर खूपच दमलो. तर छान मस्त होते. आता बघू आता कोणतं काय बघायला गेलो होतो आज, आयडिया येतील म्हटलं होमटाऊनला जाऊन काहीतरी bed set वगैरे कसं घ्यायचं काय करायचं. तर आम्हाला बेड वगैरे वॉर्डरोब वगैरे सगळंच करायचं घ्यायचं आहे. तर तेच बघण्यासाठी आज पूर्ण दिवस गेला. पूर्ण शॉप 2-3 शॉप बघितले होम टाउन, नंतर मग आपलं सोफा मॉल, एंट्रो furniture, असं सगळे 3-4 शॉप बघितले आम्ही. तर मग आम्ही TV युनिटचं TV unit वगैरे ते सिलेक्ट केलं आहे, तर बघू आता. तेच सोफा पण बघायचा होता आम्हाला. तर असं झालं, त्यातच टाईम निघून गेला, तर खूपच उशीर झाला. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल बघायला. काय बरं, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता कियारा पण आलेली आहे, ती पण कंटाळली. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.